अपघाताप्रकरणी रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे आक्रमक झाल्यात आणि त्याच संदर्भात धंगेकर आता राज्य उत्पादन शुल्क विभागा विभागामध्ये पोहोचलेले आहेत.
काय म्हणता पाणी मिळेल प्यायला? Thank you. जिने फार आहे.
पुण्यामधून आपण हे लाईव्ह दृश्य पाहतोय आणि पुण्यामध्ये झालेल्या अपघाताप्रकरणी हे अपघात प्रकरण आता एक वेगळं वळण घेताना दिसतंय. त्यात राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत आणि त्यातच पुण्यामधून रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे हे सुद्धा आता सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर ज्या डॉक्टरांनी खोटे रिपोर्ट्स दिले त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात येते, त्यांचं निलंबन करण्याची मागणी करण्यात येते. तर ससूनमध्ये काळा बाजार सुरू आहे आणि मुश्रीफ यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा यावेळी रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी केली आहे. जे ब्लड सॅम्पल्स होते त्यामध्ये फेरफार केली, त्यामुळे दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे आणि डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी यांना अटक करण्यात आली आहे. आणि पुणे पोलीस या संदर्भात ससूनचे सीसीटीव्ही फुटेजेस सुद्धा तपासणार आहेत आणि या संदर्भात सुषमा अंधारे आणि धंगेकर यांनी मुश्रीफ यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. त्याच संदर्भात पोलिसांशी बातचीत करण्यासाठी आलेले आहेत. आणि आपण पाहिलं की राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांची ते भेट घेण्यासाठी आलेले आहेत. थोड्याच वेळीत थोड्याच वेळात ते बोलतील. पुणे अपघात प्रकरणाच्या कारवाईचा जाब विचारण्यासाठी
हो, बसू द्या ना. हो,
सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर.
बसू द्या ना, बसू द्या ना. हे काय तेच आहे, तेच आहे, त्यासाठी तुम्ही जरा गप बसा, गप बसा, हात नका लावू कोणाला, बसा का जेवण. हे शहराचे अध्यक्ष गजाभाऊ थोरकुटे साहेब, हे तुम्हाला आम्ही पैसे द्यायला आलो पुणे पोलीस, आणि हे पैसे ह्याच्यासाठी देतोय. एक मिनिट शांत राहा. हे ते माझं पत्र कुठे? इथं सुषमाताई अंधारे आले, मोहनदादा जोशी आले. साहेब, हा तुम्ही कसा कसा हप्ता घेता त्याची माझ्याकडे लिस्ट आहे आणि कुठल्या कुठल्या बारमधनं तुम्हाला पैसे येतात ते बघा. तुम्हाला सांगतो, विमाननगरमध्ये लेट नाईट आहे, लेट नाईट. एक मिनिट शांत राहा.
लेट नाईट म्हणून तुम्हाला एक लाख रुपये हप्ता मिळतो. सगळ्या याची यादी तुम्हाला नाही नाही मी वाचून घ्या, तुम्ही नंतर सांगा.
ऐका ना जरा.
ग माफी आहे हो साहेब, तुम्ही चुकीचं खरं बोलायचं नाही. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय. तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्हाला जेल का, तुम्हाला नाही समजतं का?
ऐका ना जरा.
हा? तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपये दर महिना हप्ता घेता, ही यादी आहे. त्या यादीमध्ये तुम्ही कसे कसे पैसे आणतात, तुमचे कोण कोण लोक, त्याची यादी माझ्याकडे आहे. एक आमदार म्हणून बोलतोय. तुम्ही काय स्वतःला शहाणा समजता का? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? बरं म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
राजपूतजी, आमचं साधं म्हणणं आहे, मागे ललित पाटीलचं प्रकरण झालं, त्यावेळेला पुण्यामध्ये ठिकठिकाणी ड्रग्सचे साठे कसे सापडतात यावर आम्ही
ताई, ती यादी वाचा पहिली. तुमच्या पाठाने माहिती असेल ना यादी कुठे
यादी वाचू काय?
विमाननगर परिसर. एक मिनिट.
ए, शांत बसा.
नाही येत बाजूला.
लेट नाईट आहे, the mafia आहे, एजंट जॅक्स आहे, बॉलर आहे, टू बी एच के, डी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅक स्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमच्या वसुल्याची नाव घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुरू आहे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट पर चरण आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी एनओसी नाही दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्या पुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ऍक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना, नागरिकांना आमची मुलं नसतेनाबूत होऊन देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय. आणि आम्ही आता गप बसणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे. सुषमाताई आहेत, मोहनदादा आहे, गजा भाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं. साहेब, तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही, तुम्हाला विचार
ही सगळ्या माध्यमांच्यासाठी एकदा यादी मोठ्यानं वाचली पाहिजे.
Late night the roof top वाले the mafia एक लाख रुपये, एजंट जॅक्स प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार, टोटल दहा ते बारा आउटलेट, बॉलेर दोन लाख महिना, टू बीएचके एक लाख, राजबहादूर मिल्स दी मोरा एक लाख, राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख, राजबहादूर मिल्स, टीटीएफ रूफटॉप पाच हजार बानेर, बँक स्टेज नव्वद हजार विमाननगर अँड नॉर्थ वॉर्ड. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा धाबा पन्नास हजार पाषाण, टोनीदा धाबा पन्नास हजार, आयरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार. यासोबतच ॲटमॉस्फिअर साठ हजार, रूड लॉज साठ हजार, the tipsy horse साठ हजार, टेन फॉरेस्ट रेस्टो बार पन्नास हजार, चोवीस two B H K sorry twenty four K Balewadi Vimannagar Senapati Bapat road दीड लाख, cafe so C O two hotel Bhukamp एक लाख महिना, कोकोरिको हॉटेल भुगाव एकाहत्तर हजार रुपये, स्मोकी बीच हॉटेल भुकुम पंच्याहत्तर हजार रुपये महिना, सरोवर हॉटेल भुगाव एक लाख महिना, जिप्सी हॉटेल भूकंप पन्नास हजार महिना, साईबा हॉटेल तीस हजार, वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे अठरा हॉटेल बार, दोन वाईन शॉप, तीन बिअर शॉपी आणि इतर ढाबे साडेतीन लाख, बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे सहासष्ट बार, तीस वाईन शॉप, पस्तीस बिअर शॉपी साडेपाच लाख, होलसेल लिकर कैलास जगताप व यांचे अकरा बार, आठ वाईन शॉप, नऊ बिअर शॉपी, दोन पॉईंट एक होलसेल. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही. एक्साईज डिव्हिजन बारा, प्रत्येकी पन्नास हजार सहा लाख, दारूचे होलसेल बत्तीस पन्नास हजार प्रत्येकी महिना, साखर कारखाने अठरा ते वीस कारखाने पन्नास हजार रुपये महिना, नवीन परमिट रूम बार बारा ग्रामीणचे, नवीन परमिट रूम बार महानगरपालिकेच्या हद्दीतले बारा ते पंधरा, बिअर शॉपी तीन ग्रामीण, हा हे लाख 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 सॉरी हा बिअर शॉपी पुन्हा पाच शहरातले, स्वतः एजंट म्हणून.
लाख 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 बोला, लाख बोला, लाख.
आता या सगळ्यांमध्ये जर मी हे यासाठी वाचून दाखवलं, रविभाऊ तुम्ही यादी आणली बरं केलं. मागच्या वेळेला ललित पाटीलचं जेव्हा प्रकरण झालं आणि आम्ही हे मांडायला गेलो तेव्हा एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाई यांनी आमच्यावर आबरू नुकसानीचा केस बीस टाकायची भाषा केली. आता काय म्हणणं असेल की याचे सगळे जर व्हिडिओ पुरावे दाखवले, याचे सगळे जर पुरावे दाखवले तर आता काय म्हणणं असेल? ललित पाटील प्रकरणामध्ये आम्ही अजय तावरेंचं नाव घेतलं होतं ससूनमध्ये, ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं, आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं? हा अजय तावरे असेल, संजीव ठाकूर असेल, यांच्या अटकेची आपण जेव्हा जेव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या खात्यांच्या मंत्र्यांनी दबाव आणला, वेगवेगळ्या खात्याच्या मंत्र्यांनी केसेस टाकायची भाषा केली.
आमचं सरळ साधं म्हणणं आहे. आमचं व्यक्तिगत कुणाशी वैर नाही, एकाही पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याशी आमचं वैर नाही, पण पुणेकरांच्या भविष्याशी का खेळताय?
त्याच्यामध्ये साहेब त्याच्यामध्ये तुम्ही आजच्या आज आम्हाला जेवढ्या परवानग्या मनपाने बांधकामाला दिल्यात त्या दाखवायच्या आणि तुम्ही परवानगी दिल्या त्या एका आत्ताच्या आत्ता त्या एक तासाभरात तुम्ही सगळं कामकाज सगळे रद्द, परवानग्या रद्द केल्याशिवाय आम्ही इकडनं हलणार नाही.
हा, आम्ही तर बसायला तयार आहोत, काही अडचण नाही.
आणि तुम्हाला सांगतो, आमची मनपाची एनओसी आणल्याशिवाय पत्रा बी टाकता येत नाही. तुम्ही ज्या परवानगी दिल्या त्या कुठल्या धर्तीवर दिल्या, कलेक्टरने कुठल्या, तुम्ही ही सगळी शहानिशा करून आम्हाला एक काय तुम्हाला वेळ घ्यायचा तो घ्या. आणि सगळे परत बार चालू झाले ना बँक, आणि जे बार चालू आहेत त्यांना तुम्ही कारवाई केल्याशिवाय आम्ही आता आज आलोय, पण तुम्हाला आम्ही वेळ उद्यापर्यंत देतोय. जर नाही झालं तर परवापासून मी इथं येऊन बसणारे अंधारे टाईमला प्रचाराला जायचं असेल, पण मी तर चोवीस तास इथं बसणार, हलणार नाही. तुम्ही आम्हाला शब्द द्या.
ठीक आहे, आता ठीक आहे, आता मी बोलू.
हा,
माननीय आमदार साहेबांनी, सुषमाताईंनी जे काय आता जे बोलले त्याबद्दल
आणि ही वस्तुस्थिती आहे सर, ही मी आणलेली वस्तुस्थिती.
आता मी बोलतो ना,
सागर तो घेतो, सागर
या सगळ्या ह्या सगळ्या जे काही आरोप
सरजी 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 हा
जे काही माननीय महोदयांनी आणि माननीय मॅडमनी जे काही आरोप केलेले आहेत आरोप केलेले आहेत तर ते
आरोप नाही, वस्तुस्थिती मांडली सर.
अहो, अजय तावरेवर पण तुम्ही आरोपच म्हणत होता, शेवटी अटक करावी लागली ना.
मॅडम आता बोलू आता मी बोलतो.
बोला ना, बोला.
हे जे आरोप केलेले आहेत हे पूर्णतः चुकीचे आरोप आहेत. याच्यामध्ये तरी सुद्धा एक विभागाचा प्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून यामध्ये जर अशा पद्धतीने जर काय कुठे होत असेल किंवा काय असेल तर याबाबत चौकशी याबाबत मी करेल आणि जो कोणी दोषी असेल वगैरे याच्यामध्ये कोणी दोषी आढळून येत असेल तर त्याच्यावरती सुद्धा ऍक्शन घेतली जाईल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये पुण्या पुणे जिल्ह्याचा कार्यभार घेतल्यापासून मागच्या दोन वर्षामध्ये जवळपास पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्याच्या म्हणजे चांगल्या गोष्टीसाठीच यापूर्वी जे गुन्हे दाखल झालेले होते त्यापेक्षा जवळपास आणि जो काही मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता त्यापेक्षा ऑलमोस्ट डबल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास आठ हजार गुन्हे दाखल या विभागाकडनं करत आहे झालेले आहेत. आणि या विभागाचा ईच अँड एव्हरी पर्सन म्हणजे कॉन्स्टेबल पासून ते सुप्रिटेंडंट पर्यंत ईच अँड एव्हरी पर्सन रात्र ना दिवस अहोरात्र या गोष्टीसाठी जे काही पुणेकरांसाठी झगडत आहे. पुणेकरांना जे काही तुम्ही म्हणताय, तुमचं जे स्वप्न आहे पुणेकरांसाठी तेच आमचंही स्वप्न आहे. आम्ही मॅडम एक मिनिट बोलू द्या, मॅडम एक मिनिट बोलतो ना मी आता, मॅडम मी बोलतो एक मिनिट.
मग रात्री विद्यापीठामध्ये कसा काय गांजा सापडला जर सगळे अधिकारी झटताय तर?
तर या बाबतीत आठ हजारच्या वरती गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्ही मागचा रेकॉर्ड काढा, रेकॉर्ड विचारा. यामध्ये पुणे जिल्ह्यातनं जवळपास मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा आम्ही ह्या कारवाया करून, सततच्या कारवाया करून, रेव्हेन्यू कलेक्ट करून आम्ही जवळपास पाचशे कोटीपेक्षा जास्त महसूल या पुणे जिल्ह्यातून एका वर्षात दिलेला आहे, जास्त गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये. ही आकडेवारी मी सांगत नाहीये, तुम्ही कुठेही चेक करा किंवा कुठल्याही आमच्या आम्हा आम्ही तुम्हाला ऑफिशियली सुद्धा पुरवू. तिसरी गोष्ट राहिली पब, बार आणि हॉटेल मालकावरती कारवाई करण्याची. दरवर्षी किंवा यापूर्वी ज्या केसेस व्हायच्या त्या केसेसपेक्षा दुप्पट केसेसमध्ये वाढ झालेली आहे गेल्या वर्षी.